श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 69, चरित्रामधील 11 नंबरचा भाग, अखेरचे वर्ष. गोंदवल्याचा वाढता व्याप. श्री महाराज साधारणपणे 1912 सालच्या नोव्हेंबरमध्ये गोंदवल्यास परत आले. बाहेरून पाहिले असता त्यांचे सर्व कार्यक्रम पूर्ववत चाललेले आढळून येत होते, परंतु त्यांची प्रकृती बरीच क्षीण होत चालली होती. कधीमधी दिसणारी त्यांच्या पायावरील सूज आता नेहमी दिसू लागली आणि दम्याचे प्रमाण देखील पहिल्यापेक्षा अधिक झाले. तरी 4-2 दिवसांनी बत्ताशा घोडा मस्ती करू लागला म्हणजे ते त्याला लांब फिरवून आणीत. भजन, भोजन, नामस्मरण, हास्यविनोद आणि इतर खटपटी नेहमीप्रमाणे आनंदात चालू होत्या. या सुमारास लांब लांबचे पुष्कळच लोक दर्शनास येऊ लागले. रोज 10-12 गाड्या भरून लोक परत जायचे आणि काही वेळाने 10-15 गाड्या भरून नवे लोक यायचे. साधारणपणे 500 माणसे नेहमी दिसायची. लोकांची संख्या फार वाढल्याने जागा कमी पडू लागली म्हणून नवीन इमारती बांधण्यास आरंभ झाला. 50-50 मजूर रोज तेथे खपू लागले. श्री महाराजांनी बरीच नवी कामे करून घेतली. विहिरी खोदल्या, ओढ्यास घाट बांधून घेतला, पाकशाळा दुरुस्त करून वाढवून घेतली, धर्मशाळा बांधून संपवली. पंढरपूरचा एक ज्योतिषी दर्शनासाठी आला होता. त्याने श्री महाराजांची कुंडली पाहिली आणि सांगितले की महाराज, आपल्याला साडेसाती आहे. यावर ते बोलले, असे ना बिचारी, ती आपल्या मार्गाने जाईल. ज्योतिषी म्हणाला, महाराज, ह्या भागात कुठे शनीचे मंदिर नाही. आपण जर ते बांधले तर इतर लोकांना सोय होईल. श्री महाराज म्हणाले, तरी हरकत नाही, तुम्ही म्हणता तसे करू. अशा रीतीने धर्मशाळेपाशी त्यांनी शनीचे मंदिर बांधले. हा देवांचा फौजदार आहे असे शनीचे वर्णन ते करीत. याचवेळी श्री महाराजांनी काही नवीन शेती खरेदी केली आणि आपली सर्व शेती मंदिरांना वाटून टाकली. त्यांनी एक मृत्यूपत्र लिहिले. सर्व मंदिराचे एक संस्थान बनवून त्यावर पंच नेमले. त्यांना सर्व व्यवस्था आखून दिली. आल्या गेल्याला भाकरी घालावी आणि आपण सर्वांनी नाम घ्यावे हे मुख्यतः सांगून ठेवले. या सुमारास भेटावयास आलेल्या मंडळींना श्री महाराज आग्रहाने 1-2 दिवस जास्त ठेवून घेत आणि त्यांना निरोप देताना सांगत की मी आता लवकरच नैमिषारण्यात जाणार आहे. मी सांगितलेले नाम तेवढे विसरू नका, त्यातच कल्याण आहे. ज्यांना वाचनाची विद्येची हौस असेल त्यांना ते म्हणायचे की कोणती वेळ कशी येईल हे काय सांगावे, सर्व शंका विचारून घ्याव्यात आणि नाम घेण्याच्या मागे लागावे.
जे लोक त्यांच्यावर विसंबून आरामात म्हणजे चैनीत दिवस घालवीत त्यांना ते म्हणायचे, पहा बरं, मी पक्षासारखा केव्हा उडून जाईन त्याचा नेम नाही, नामाला लागा. आणि समजूतदार लोकांना नेहमी ते म्हणत, अजून काहीच झाले नाही, यापुढे कली फार माजेल, लोक कमालीचे विषयांध होतील, कोणाला नीतीची चाड राहणार नाही. हेच काय, पण चांगले साधू देखील भ्रष्ट होतील. येणारा काल भयंकर आहे, तुम्ही नाम सोडू नका. जो नाम घेईल त्याला मात्र भय नाही. पुढे आहे रामनवमीचा उत्सव. शके 1835 म्हणजे सन 1913मध्ये श्री महाराजांनी साजरी केलेली शेवटची रामनवमी होय. आपल्या बहुतेक मंडळींना त्यांनी पत्रे पाठवून रामनवमीच्या उत्सवाला बोलवले. प्रत्येक पत्रात सामान्यपणे मी कदाचित नैमिषारण्यात जाईन म्हणून तुम्हाला एकदा पाहावे असे वाटते असा मजकूर होता. श्री महाराजांचे असे पत्र आल्यामुळे प्रत्येकजण गोंदवल्याला आला. हा रामनवमीचा उत्सव म्हणजे श्री महाराजांच्या आयुष्यातला शेवटचा मोठा उत्सव होय. उत्सव एकंदर 10 दिवस चालला. जवळजवळ 5000 मंडळी जमली होती. सर्व मंदिरात लोक गच्च भरले. गच्च भरले असून मागून मागून येणाऱ्यांना उतरावयास जागा राहिली नाही. जमलेल्या लोकांमध्ये कितीतरी वैदिक, शास्त्री, पंडित, वक्ते, कवी, श्रीमंत, अधिकारी, हरदास, पुराणिक, प्रवचनकार, रामदासी, संन्यासी, वारकरी आणि शेतकरी होते. 9 दिवस अहोरात्र नामस्मरण चालू होते. शिवाय रोज कीर्तन, पुराण, प्रवचन, अध्यात्मसंवाद इत्यादी गोष्टी सुरू होत्याच. या सर्व समुदायाचे केंद्र अर्थात श्री महाराजच होते. त्यांच्या त्या लहान खोलीमध्ये 50 माणसे दाटीने उभी राहत. प्रत्येक मनुष्य त्यांना नमस्कार करण्यास येई. त्यावेळी मोठ्या प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवून श्री महाराज त्याला सांगत, बाळ, भगवंताने ज्या परिस्थितीत प्रपंचामध्ये आपल्याला ठेवले आहे तिच्यात समाधान मानावे, पण त्याच्या नामाला कधीही विसरू नये. जो नाम घेईल त्याच्यामागे राम उभा आहे. नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो, एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत विसरू नका. नवमीच्या दिवशी दोन्ही मंदिरात विलक्षण गर्दी झाली. श्री महाराज धर्मशाळेत बसले होते. तेथे देखील फार गर्दी होती. त्या दिवशी 3 ठिकाणी रामजन्म करावा लागला. पारण्याला श्री महाराजांनी गाव जेवण घातले. जवळजवळ 10,000 पान झालं आणि सर्व लोकांना श्री महाराज स्वतः देखरेख ठेवून अगदी पोटभर खावयास घालत होते.
रात्री पालखीतून श्रीरामाची श्री रामरायाची मिरवणूक निघाली व सबंध गावात फिरवून आली. श्री महाराज बरोबर होते व काही काळ त्यांनी रामावर चौरी धरली. दशमीला लोकांनी श्री महाराजांना आहेर केला. कोणी कफनी दिली, कोणी कुबडी दिली, कोणी माळ दिली, कोणी खडावा दिल्या, कोणी अत्तर दिले, कोणी लोकरीचे कपडे दिले, तर कोणी उपरणे दिले. अशा वस्तूंचा ढीग पडला. उत्सवाला आलेली मंडळी द्वादशीपासून हळूहळू परत जाऊ लागली. परत जाणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री महाराजांनी काही ना काहीतरी दिले. काही लोकांना कफन्या व खडावा दिल्या व सांगितले, माझी आठवण म्हणून हे ठेवा, परंतु नाम घ्यायला विसरू नकोस. हे प्रत्येकाला आग्रहाने सांगण्यासही ते विसरले नाहीत. पुढे आहे दादा मी पुढे जातो. गोंदवल्यातील वेड्या आप्पाबद्दल मागे उल्लेख येऊन गेलाच आहे. रामनवमीच्या उत्सवापासून आप्पा सारखा श्री महाराजांच्या मागे मागे राहू लागला. कित्येक वेळा ते निरूपणाला बसले म्हणजे तो लक्ष देऊन ऐकत असे आणि मध्येच दादा किती गोड बोलता तुम्ही असे म्हणे आणि त्याच्या डोळ्यांना पाणी येई. श्री महाराजांच्याकडे येणाऱ्या लोकांचा चेष्टेचा विषय झालेला हा आप्पा अलीकडे मधून मधून नीट बोले. एक दिवस दुपारी 4 वाजता विश्वनाथ ओढ्यावर स्नान करीत असता आप्पा तेथे आला व त्याला म्हणाला, अरे विश्वनाथ, गोंदवल्याभोवती मला जाळ दिसतो आहे. दादा आता फार दिवस राहणार नाही. तुला कष्ट होतील, पण तुझे फार चांगले होईल. अण्णासाहेब घाणेकर यांनी 1 महिन्याची रजा घेतलेली असल्याने उत्सव संपल्यावर बरेच दिवस ते गोंदवल्यास होते. एक दिवशी संध्याकाळी 6:30च्या सुमारास शेताच्या बाजूला बहिर्दिशेला जाऊन ते परत येत होते. वाटेत शेतामध्ये एका झाडाखाली आप्पा स्वस्थ पडला होता. अण्णासाहेबांना पाहून तो उठून बसला. त्यांना त्याने हाक मारली आणि म्हणाला, अण्णा किती दिवस राहणार आहात? पुष्कळ दिवस राहा इथे. दादाचा आता नेम सांगवत नाही. एका गुरुवारी बाजार भरला होता. बेळगावकडील काही बायका बाजारात गेल्या व सबंध बाजार फिरल्या. बाजाराच्या एका टोकाला आप्पा बसला होता. त्याला पाहून ताई बोलली, आप्पा इथे काय करतोस रे? ते ऐकून तो बोलला, घ्या घ्या, लुटा लुटा, गोंदवल्याचा बाजार उठण्याची वेळ आली. काळ असा भरभर जात असताना एके दिवशी सकाळी 11 वाजता आप्पा राम मंदिरात आला. श्री महाराजांनी त्याला आपल्या शेजारी बसून घेतला. तेव्हा तो म्हणाला, दादा मी पुढे जातो, आज्ञा द्या. श्री महाराजांनी त्याच्याकडे नीट पाहिले आणि त्याला सांगितले, जा, काही हरकत नाही, पण आज रामाचा प्रसाद खाऊन जा. त्या दिवशी श्री महाराजांनी आपल्या शेजारी त्याला जेवायला बसवला. आप्पा त्यांना कधी नमस्कार करीत नसे, पण त्या दिवशी मात्र त्याने साष्टांग नमस्कार घातला. दुसऱ्याच दिवशी नदीचे काठी आप्पाने देह ठेवला.
पुढे आहे, खरी गुरुसेवा फार कठीण आहे. श्री महाराजांचे बोलणे चालणे त्या वेळेपासून फार सूचक झाले होते. परंतु त्यांची ती मुद्रा, विनोद करण्याचा स्वभाव, देहाला वाटेल त्याप्रमाणे राबवण्याची शक्ती या गोष्टींमुळे स्वतःच्या अंतःकालाबद्दल त्यांनी दिलेल्या आगाऊ सूचनांचा लोकांच्या मनावर फारसा परिणाम झाला नाही, ही गोष्ट खरी आहे. दिवसेंदिवस ते झपाट्याने थकत चालले होते. एक दिवशी रात्री कोण कोठे निजला आहे, सर्वांना अंथरूण पांघरून नीट मिळाले की नाही हे पाहून 11 वाजता श्री महाराज मंदिरात परत आले व खाली बसता बसता बोलले, छे थकलो बुवा. नंतर भाऊसाहेब केतकरांकडे पाहून म्हणाले, भाऊसाहेब, हे सर्वजण मला म्हणतात की आम्ही तुमची सेवा करण्यासाठी येथे आलो आहोत, पण मलाच या सर्वांची सेवा करावी लागते. आजारी असेल त्याला औषध पाणी, आणखी कोणाला अंथरूण पांघरूण, हे सगळे मलाच बघावे लागते. भगवंताची सेवा एक परी सोपी आहे, पण गुरुची सेवा करणे फार कठीण आहे. नाथांनी खरी गुरूंची सेवा केली, कल्याणांनी खरी गुरुसेवा केली. स्पष्ट सांगायचे म्हणजे खरा शिष्य मिळणे ही कठीण गोष्ट आहे. देहबुद्धी नाहीशी झाल्याशिवाय पूर्ण गुरुसेवा घडत नाही आणि गुरुसेवेत देह झिजवल्या वाचून देहबुद्धी पूर्ण नष्ट होत नाही. पुढे आहे तुकामाईंच्या काही आठवणी. यावेळी श्री महाराजांना आपल्या लहानपणची आठवण झाली. आपण एहळगावी असताना तुकामाईंनी आपल्याकडून कशी सेवा घेतली याचे वर्णन त्यांनी केले. श्री महाराज म्हणाले, तुकामाईंचा स्वभाव लोण्यासारखा मृदू होता. त्यांच्या हृदयात प्रेमाशिवाय दुसरे काही नव्हतेच, पण बाहेरून मात्र ते काय काय करतील याचा नेम नसे. एकदा एका माणसाने उत्तम जातीचे 25 आंबे त्यांच्यापुढे ठेवले. त्यात एक आंबा फारच सुरेख होता. माझ्या मनात आले, आंबा तुकामाई आपल्या हातून खातील का? हा विचार माझ्या मनात येण्याचा अवकाश की त्यांनी माझ्याकडे बघितले आणि एक एक आंबा माझ्याकडे फेकण्यास आरंभ केला. तुकामाईंनी आंबा फेकावा आणि मी तो झेलून बाजूला ठेवावा असा क्रम चालला. मला पसंत पडलेला आंबा सोडून बाकीचे सर्व आंबे त्यांनी माझ्याकडे फेकले. शेवटी तो आंबा हातात घेऊन ते म्हणाले, मी हा आंबा खाणार, मी हा आंबा खाणार. लगेच पुढे होऊन मी तो घेतला आणि चिरून त्यांच्यापुढे केला. त्यापैकी एक दोन फोडी त्यांनी खाल्ल्या आणि बाकीच्या कुत्र्यांना घातल्या. शिष्य जर मनापासून सेवा करणारा असेल तर त्याचे गुरुशी तादात्म्य घडते आणि गुरुच्या मनात जे येईल ते शिष्याला आपोआप कळते. दोघे एकरूप होतात.
याचवेळी श्री महाराजांनी तुकामाईंच्या आणखी दोन गोष्टी सांगितल्या. श्री महाराज म्हणाले, तुकामाईंच्या वडिलांचे नाव काशीनाथ. कुतर्डी गावाच्या गावी ते पंतोजीपण करीत. गावची चार पोरे शिकायला यायची. परिस्थिती गरिबीची होती, पण काशीनाथ पंत म्हणजे मूर्तिमंत ऋषीच होता. त्यांना तुकामाई हे एकुलते एक चिरंजीव. लहानपणापासून एकांतात बसून ध्यान करीत. लिहिण्या वाचण्याकडे त्यांचे मुळीच लक्ष नसे. लहानपणीच आईबाप वारल्यामुळे त्यांनी कोठेही खावे, कोठेही प्यावे आणि नदीकाठी रात्री अपरात्री जाऊन एकट्याने नाम घेत बसावे. हे वागणे पाहून लोक त्यांना वेडा तुक्या म्हणू लागले. अंगावर वस्त्र आहे आहे, नाही नाही. डोक्याला कधी कधी टोपी असायची. चिलीम ओढण्याची सवय असल्याने एक शेतकरी मित्राकडे ते नेहमी जाऊन बसायचे. पुष्कळ वेळा तेथेच कांदा भाकरी खायचे. वृत्ती नेहमी आनंदी आणि मुलांच्यात खेळण्याची हौस फार. सर्व सिद्धी त्यांच्यापायी लोळत होत्या, म्हणून कोणत्या वेळी ते काय अघटित करतील याचा भरवसा नसे. सात्विक आणि भाविक अंतःकरणाच्या माणसावर तुकामाई खूप प्रेम करीत. त्यांची वाटेल ती इच्छा पूर्ण करीत. एकदा अशी गंमत झाली की गावातली गवळ्याची पोरे गायींना घेऊन जंगलात गेली. त्यांना चारणीला लावून ती मुले नदीच्या पाण्यात खेळू लागली. इतक्यात तुकामाई तेथे गेले. त्यांना पाहिल्याबरोबर, अरे तुक्या आला रे आला, आपले कपडे घेईल आणि उगीच इकडे तिकडे टाकून देईल, असे ओरडून सर्व मुले पाण्यातून बाहेर धावली आणि आपापले कपडे भराभरा उचलू लागली. त्या गर्दीमध्ये हिसकाहिसकी होऊन एकाची पासोडी फाटली. तो मुलगा रडू लागला आणि म्हणाला, माझी पासोडी फाटली, आता आई मला मारील. घरी एवढीच पासोडी आहे, हीच आम्ही अर्धी अंतरतो आणि अर्धी पांघरायला घेतो. श्री तुकामाईंनी इतर पोरांना दटावून सांगितले, लेकांनो, याचे नुकसान भरून द्या. मुलांनी उत्तर दिले, वारेवा, आम्ही का नुकसान भरून द्या? तुकामाई म्हणाले, का द्या म्हणजे? तुम्ही सगळ्यांनी ओढाओढी केली की नाही? मुले पुन्हा बोलली, अरे तुक्या, तू आलास म्हणून तर आम्ही हिसकाहिसकी केली, तूच भरून दे त्याची पासोडी. तुकामाई बोलले, मलाच काही पांघरायला नाही, मग मी त्याला पासोडी कुठून देऊ? हा संवाद ऐकून ज्याची पासोडी फाटली होती तो मुलगा मोठमोठ्याने रडू लागला. तेव्हा तुकामाईंना त्याची दया आली. ते त्याला म्हणाले, अरे वेड्या, एवढी पासोडी फाटली तर रडतोस काय? मी तुला पांडुरंगाची शाल देईन. असे बोलून त्यांनी आपल्या अंगरख्याखालून एक सुंदर शाल काढून त्या पोराला दिली. सर्वांना आनंद झाला. सर्वजण थोडा वेळ हुतुतू खेळले. नंतर तुकामाई म्हणाले, अरे पोरांनो, मला आता भूक लागली आहे, बघू कुणी काय आणले आहे. एकाची चटणी भाकरी, एकाच्या कण्या, एकाची आंबील, एकाचे थालपीठ, एकाचे धपाटे, एकाची मक्याची उसळ असे घेऊन तुकामाईंनी सर्व एकत्र केले. सर्वांच्या शिदोऱ्या कालवून प्रत्येकाला थोडी थोडी दिली. आपण थोडी घेऊन ते मध्ये खायला बसले. खाता खाता एक मुलगा बोलला, तुक्या, याला तोंडी लावायला कांदा असता तर काय बहार आली असती.
हे ऐकून तुकामाई ओरडले, पांडुरंगा, मला कांदा पाहिजे. इतक्यात एक नवरा बायको डोक्यावर कांद्याच्या टोपल्या घेऊन बाजारात निघालेले 25 पावलावर आढळले. जवळ आल्यावर ती बाई म्हणाली, तुक्या, तू दिसलास फार बरे झाले. माझी भवानी कर, मी कांदे घेऊन बाजाराला जाते आहे. असे सांगून त्या बाईने प्रत्येकाला दोन दोन कांदे वाढले आणि नवरा बायको पुढे निघून गेले. एवढे सांगून श्री महाराज पुढे बोलले, काय सांगू तुम्हाला, तुकामाईंच्यासारखा संत मिळणे फार कठीण आहे. त्यातल्या त्यात त्यांच्यासारखा गुरु मिळणे ही तर फार फार पुण्याची गोष्ट आहे. गोंदवल्याचा हा सगळा व्याप त्यांच्या कृपेचे फळ आहे. ते प्रत्यक्ष परमात्मा स्वरूप होते यात शंका नाही. त्यांच्या आज्ञेने मी वागलो. पुढे आहे पंढरपूरचा मुक्काम, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.